नमस्कार मंडळी, नामांकित वकील म्हणतात, आत्तापर्यंत कोर्टामध्ये जे पुरावे सादर करण्यात आले त्या पुराव्यानिशी नानासाहेब रणदिवे ह्यांचा खून ऋषिकेश रणदिवे ह्यांनीच केलेला आहे हे सिद्ध होतं जजसाहेब, असं म्हणत ऋषिकेशच्या विरोधात सगळे पुरावे असतात. तर इथे जजसाहेब म्हणतात, कोर्टामध्ये सादर केलेले आत्तापर्यंतचे पुरावे सगळे ऋषिकेश रणदिवे यांच्या विरोधात आहे. तर या निर्णयावरती तेवढ्यात तिथे जानकी येते आणि म्हणते, थांबा जजसाहेब, आत्तापर्यंत ह्या कोर्टामध्ये अनेक पुरावे सादर करण्यात आले. खोट्याने खऱ्याचा मुखवटा घालून खूप तमाशा केला, पण आता खोट्याचा पर्दाफाश करण्याची वेळ आलेली आहे. जानकीला कोर्टामध्ये पाहून निंबाळकरांना खूप राग आलेला आहे आणि ते तिच्याकडे रागाने पाहत असतात. तर जानकी इथे म्हणते, मी कोर्टामध्ये पुरावा सादर करणार आहे. मी या कोर्टामध्ये अशा एका व्यक्तीला आणणार आहे ज्या व्यक्तीला बघून ह्या कोर्टाचा निर्णय आणि ह्या केसचे चित्रच पलटणार आहे. तर असं म्हणाल्यानंतर इथे सुमित्रा जानकीकडे आश्चर्याने पाहत असते. तर इथे खूप मोठा प्रश्न ऐश्वर्याला पडलेला आहे की नेमकं काय आहे असं. तर सारंगसुद्धा तिच्याकडे खूपच आश्चर्याने पाहायला लागतो. तर निंबाळकरांना सुद्धा खूप राग आलेला असतो. तर कशा प्रकारे जानकी आता तिचा मुद्दा सिद्ध करेल हे पाहण्यास इंटरेस्टिंग होणार.